ज्या हातांमध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता आणि ज्यांच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच होते, आज त्यांच्या हातामध्ये गोपीनाथ मुंडेचा फोटो पाहून कुठंतरी चळवळ वेगळ्या दिशेनं जात आहे की काय, असा प्रश्न निर्माण होतो आहे. ओबीसी बचाव आरक्षणाच्या माध्यमातून चालू असलेल्या बीजेपी बचाव यात्रेमध्ये गोपीनाथ मुंडेंचा फोटो डोक्यावर घेऊन दाखवण्यापेक्षा ओबीसींना जर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दाखवला असता तर खरंच वाटलं असतं की अजून नाळ तुटली नाही. पण मित्रांनो, एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची सांगावीशी वाटते. Gopinath Munde हे ओबीसीचे नेते नंतर आहेत, ते अगोदर बीजेपीचे नेते आहेत. बीजेपीने गोपीनाथ मुंडेंना ओबीसीचा नेता म्हणून उभं केलेलं आहे. गोपीनाथ मुंडेंना ओबीसीचा नेता म्हणून उभं करण्यामध्ये बीजेपीचा हात आहे. त्यामुळं जर कोणी म्हणत असेल की Gopinath Munde हे ओबीसीचे नेते आहेत म्हणून त्यांचा फोटो एखाद्याने तिथं सत्कार समारंभामध्ये दिला आणि आम्ही तो डोक्यावर दाखवला, तर Gopinath Munde हे ओबीसीचे नेते नंतर आहेत, ते अगोदर बीजेपीचे नेते आहेत. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीचं होणारं बीजेपीकरण, वंचित बहुजन आघाडीचं होणारं बीजेपीकरण हे यातून पूर्णपणे पुन्हा स्पष्ट दिसतंय. मी सुरुवातीपासूनच बोलत आलेलो आहे की ओबीसी असेल किंवा मराठा असेल, या दोन्हीही जात समुदायांना तुम्ही कितीही काही केलं तरी ते त्यांची जात सोडून तुम्हाला ते मतदान कधीही करणार नाहीत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावरून उतरून गोपीनाथ मुंडेंना आमच्या डोक्यावर देण्याचं जे षडयंत्र चालू आहे हे फार भयानक षडयंत्र चालू आहे. आणि खरं तर भक्तांना हे जाणवणार नाही. एकीकडे दुसरा कोणी दुसऱ्या पक्षातला जर असता तर माझाही काही दिवसापूर्वी फोटो ट्रोल केला त्या भक्त लोकांनी, त्याच्याबद्दल मला असं काही फार म्हणजे फरक नाही पडणार. पण विषय असा आहे की आम्ही वैचारिक नैतिकता अजून सोडलेली नाही. पॉलिटिकल भूमिका घेत असताना सुद्धा आणि नॉन पॉलिटिकल जीवनामध्ये जगत असताना सुद्धा सगळ्या जाती धर्माचे मित्रमैत्रिणी असतात, that is different part. But एखाद्या पब्लिक मीटिंगमध्ये, एखाद्या पब्लिक जत्रेमध्ये आपण एखाद्या व्यक्तीचा फोटो उंचावून लोकांना दाखवतो, याचा अर्थ आपलं मार्ग कुठंतरी चुकतोय असा स्पष्ट होतो. आणि हे मराठवाड्यातच का होतंय, है ना? हे मराठवाड्यातच का होतंय? पुण्यामध्ये, सोलापूरमध्ये, सांगलीमध्ये इकडे का नाही झालं? तर मराठवाड्यामध्ये बीजेपीचा पूर्णपणे सुपडा साफ झालेला आहे. त्यामुळं मराठवाड्यामध्ये बीजेपीला लोकसभेमध्ये झालेला सुपडा साफ ओबीसीच्या नावाखाली किंवा Gopinath मुंडेंच्या नावाने लोकांना भावनिक बनवून ते जे मतदान आहे, Gopinath मुंडेच्या नंतर आमचा वाली फक्त वंचित बहुजन आघाडी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि त्या माध्यमातून जे काही होट मिळेल ते होट आणि बौद्धांचं होट मिळून, आता हे बौद्धांची भक्तसुद्धा काही करतील, सगळेच करतील असं मला म्हणता येत नाही, तर ह्या बौद्धांचं होट आणि ओबीसींचं होट मिळून जेवढं कुजवता येईल तेवढं कुजवून पुन्हा बीजेपी वन्स अगेन मी पुन्हा येईनचा नारा कसा देता येईल किंवा पूर्ण करता येईल यासाठी ही यात्रा चालू आहे. दुःख ह्याच गोष्टीचं आहे की ज्या डोक्यांनी डोक्यावरही बाबासाहेबच घेतलेला आहे आणि डोक्यात सुद्धा बाबासाहेबच घेतलेला आहे, त्या डोक्यांनी आज Gopinath Munde डोक्यावर घेतल्याप्रमाणे उद्या हेडगेवार, मोहन भागवत यांना डोक्यावर घेतलं नाही तर बरं होईल, अन्यथा चळवळीचं बीजेपीकरण ऑलरेडी झालेलं आहे, बीजेपीकरण ऑलरेडी झालेलं आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर डोक्यावरून उतरून खाली येतील अशी भीती वाटत आहे. ते होऊ नये म्हणून आमच्या डोक्यावर फक्त बाबासाहेब आंबेडकरच शोभून दिसतात. ते स्थान इतर कोणालाही आम्ही देऊ शकत नाही. ज्यांना द्यायचं आहे त्यांनी ते खुशाल द्यावं.